रस्ते हे शहराच्या प्रगतीचे महामार्ग असतात. हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ब्रीद सत्यात उतरवत मी सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यातून आज ठाणे लोकसभा मतदारसंघातील अनेक महामार्गांच्या विकास कामांना गती मिळाली आहे. लाल बहादूर शास्त्री महामार्गावरील मुलुंडच्या दिशेनं येणारी वाहनं तीन हात नाका सिग्नलजवळ तासनतास कोलमडत राहतात. या मार्गावर वाहतूक सुधारणा प्रकल्पाची आपण मागणी केली होती. त्यासाठी MMRDA कडून 217 कोटींची मंजुरी मिळाली आहे. ठाणे पूर्व द्रुतगती महामार्गावरून जड वाहनं थेट शहरातून बाहेर काढण्यासाठी 6.3 किलोमीटरचा कोपरी आनंदनगर ते साकेत उन्नत मार्ग तयार करण्याच्या प्रस्तावाला MMRDA कडून 1300 कोटींची मान्यता मिळाली आहे. कळवा पुलावरून Navimumbai कडे जाण्यासाठी असणाऱ्या मार्गावर प्रवाशांना कायम वाहतूक कोंडीचा सामना करावा लागे. याला पर्याय म्हणून कोपरी आनंदनगर ते पटनी रोड असा खाडीवर होणारा पूल आपण प्रस्थापित करून घेतलेला आहे. येत्या पर्वात या सर्व महामार्गांची कामं हाती घेऊन ठाण्याचा प्रवास गतिमान करण्याची शपथ मी घेतो आहे. नव्या महामार्गांनी प्रवास सुखकर होणार, क्रांतीची मशाल धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.